नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शरद सानप. आज आपण सिन्नर तालुक्यातील विंचूर दळवी या गावामध्ये एक नामांकित शेतकरी ऋषिकेश भोर यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती आपण आज आलो आहोत. त्यांना आपण सक्सेस बेन्सो हे प्रोडक्ट आपण त्यांना स्प्रे करण्यासाठी दिलं होतं. ॲग्वेंचर ॲग्रो सायन्स या तंत्रज्ञानातून विकसित झालेलं, त्यात ॲरेस्टोलॉकिक ॲसिड नावाचं कंटेन आहे. हे तुमचं डावणी भुरी करपा तसेच एकमेव प्रोडक्ट आहे, आपण त्यांना दिलं होतं. डावणी भुरी करपा आला असेल तर तो जागेवर स्टॉप करतो आणि जर आलेला नसेल तर 15-20 दिवस येणार नाही याची पूर्णपणे तो खात्री घेतो. तर ऋषिकेश सरांना याबद्दल काय रिझल्ट आले, आपण त्यांच्या तोंडून त्यांचं म्हणत होतो बघ. तर तुमचं नाव सांग.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश बाळु भोर, राहणार विंचुर दळवी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तुमचा मोबाईल नंबर?
93, मोबाईल नंबर 9309894181.
ते पुढे वापरल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
नाग अळी पांढरी माशी पूर्णपणे स्टॉप झाली.
ठीक आहे.
तुम्ही बघू शकता.
बघा. झाडाला पूर्णपणे लाल पडलेली.
हो.
बरोबर. अजून काय वाटतं?
आणि पत्ती रब झाली.
पत्ती पूर्ण रप आहे.
आणि झाडाची ग्रोथ.
झाडाला ग्रोथ आहे, पूर्ण काळोखी झालेली आहे झाडाची. प्लस तुमचा करपा पण पूर्णपणे झालेला आहे.
हो हो.
ओके, बघू शकतो आपण. एकंदरीत बघितलं तर पूर्ण प्लॉटला करपा बिरपा काहीच राहिलेलं नाही. झाडाची ग्रोथ पण चांगली आहे. आणि ज्या सरांना आपण सोडलेलं नाही त्या सरांमध्ये बघा जर पूर्णपणे त्या झाडाला काळोखी दिसत नाही, पूर्णपणे सफेद दिसतात ते. बरोबर बरोबर.
हो.
मग हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो.
तुम्ही आपल्या इतर शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांना सांगू शकतो.
प्रत्येक शेतकऱ्यांनी हेच प्रॉडक्ट वापरा, सक्सेस बेन्सो, ॲग्वेंचर कंपनीचे सक्सेस बेन्सो.